चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
महिलांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन, स्वरूपाताई पाटील यड्रावकर यांची माहिती. दक्षिण भारत जैन सभेच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त उपक्रम. जागतिक महिला दिनानिमित्त दक्षिण भारत जैन सभा, कर्मवीर आरोग्य अभियान, जैन महिला परिषद व वीर महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर, सल्ला व मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. हे शिबिर रविवार दिनांक 23 मार्च रोजी सकाळी 9:30 ते सायंकाळी 4:30 या वेळेत शरद Institute of Technology, College of Engineering, Yadrav, Ichalkaranji येथे आयोजित करण्यात आले असल्याची माहिती स्वरूपाताई पाटील यड्रावकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. या शिबिराचे उद्घाटन माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्या हस्ते होणार आहे, तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील उपस्थित राहणार आहेत. महिलांचे आरोग्य सुदृढ राहावे यासाठी विविध प्रकारच्या तपासण्यांचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच महिलांना कर्करोग मार्गदर्शन, हाडांची घनता तपासणी, हृदय व रक्तदाब आजार तपासणी तसेच ECG, haemoglobin, sugar तपासणी आदी सेवा विनामूल्य उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. या आरोग्य शिबिरात नेत्र तपासणी, अंतर्रोग तपासणी, दंतरोग तपासणी, कान, नाक व घसा तपासणी, हाडाची घनता तपासणी, कर्करोग मार्गदर्शन, हृदय विकार आणि इतर आजारांचे निदान करण्यात येणार आहे. सर्वायकल कॅन्सर या लसीचे शिबिरामध्ये नोंदणी करण्यात येणार आहे. 9 ते 18 या वयोगटातील मुलींसाठी ही नोंदणी असून त्यांना आयुष्य सेवाभावी संस्थेचे अमोल पाटील व पिंक रिव्होल्युशन ऑफ इंडियाचे डॉक्टर श्रद्धा जवजाळ CSR फंडातून या लसी मोफत उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. तरी या शिबिरास उपस्थित राहून महिलांनी आपली आरोग्य तपासणी करून घ्यावी, असे आवाहन स्वरूपाताई यड्रावकर यांनी केले आहे. या आरोग्य शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी आमदार राहुल आवाडे, दक्षिण भारत जैन सभेचे चेअरमन रावसाहेब पाटील, माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, दत्ता डोरले, अजित पाटील, संजय शेटे, अरविंद मजलेकर, राजेंद्र झेले, अनिल बागणे, भूपाल गिरमल, दादासाहेब पाटील, विजया पाटील, देवपाल बरगाले, बाळासाहेब पाटील, सुरेखा पाटील उपस्थित राहणार असल्याचे स्वरूपाताई पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. या पत्रकार परिषदेत देवपाल बरगाले, अमोल पाटील, अजित सकळे, राजेंद्र झेले, दादासो पाटील चिंचवडकर उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.